SANGLI महापालिकेला अनेक वर्षांपासून I S अधिकारी मिळाले. पूर्वी सत्ताधारी प राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि ठेकेदारांची टोळी महापालिका लुटायचं काम करत होती, पण आता I S अधिकारी असल्याने त्यांच्या विरोधात बदनामी सुरू आहे आणि याचे गौडबंगाल कळालं नाही. जर शासनाने दोषी ठरवले तर बदली करायला हरकत नाही, पण दोषी नसतील आणि बदलीचा प्रयत्न झाला तर आम्ही होऊ देणार नाही, असा इशारा खासदार विशाल पाटील यांनी पत्रकार परि बैठकीत दिला आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय दुधाळ गाय वाटप योजनेत भ्रष्टाचार झाला असून SANGLIचे आयुक्त शुभम गुप्ता यांची चौकशी सुरू असल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यावर बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले, आयुक्तांच्या विरोधात एकाही लाभार्थ्याची तक्रार नाहीये, मग त्यांच्या विरोधात हे आरोप कसे सुरू आहेत? यामागे काय गौडबंगाल आहे हे कळत नाहीये. महापालिकेत काही बिल्डरांनी माझ्याकडे तक्रारी केल्या होत्या. सत्ताधारी राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि ठेकेदारांची एक टोळी सक्रिय आहे.
मला एक गोष्ट महापालिकेला ह्या निवडणुकीत चांगली झाली की आपल्याला एक I S officer आयुक्त म्हणून मिळाले. कित्येक वर्ष आपल्याकडे I S officer आले नव्हते आणि त्यामुळे महापालिकेत एक टोळी काम करते. महापालिकेतली एक टोळी काम करते जी कॉन्ट्रॅक्टरांची आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या काही पदाधिकाऱ्यांची आहे. ही त्या टोळीनं मिळून सातत्याने महापालिकेची लूट केलेली आहे. सगळ्या नियमांना तिलांजली देऊन काही भानगडी खालच्या पातळीवर करून अतिशय लाज वाटेल अशी ही महापालिकेचा कारभार केला गेलेला आहे. अधिकारी जे येतात ते I S officer नसतात, त्यामुळे त्यांच्यावर दबाव टाकायचा आणि त्यांच्याकडनं खालच्या अधिकाऱ्यांकडनं चार्ज द्या लावायचा आणि कामं करून घ्यायची. ही पद्धत कुठेतरी थांबावी म्हणून I S officer आपल्या ठिकाणी येणं अत्यंत गरजेचं होतं. आपल्याला I S officer मिळालेले आहेत. आताच इथं आल्या आल्या I S ऑफिसरांनी आयुक्त म्हणून चार्ज घेतल्यामुळे आयुक्त या नात्यानं ह्या सगळ्या गोष्टी ह्यांच्या होणाऱ्या बंद होत आहेत का, आपल्याला होणारं हे उत्पन्न किंवा आपण करणाऱ्या भानगडी बंद होत आहेत का, अशी जी भीती काय लोकांना निर्माण झाली आहे त्या भीतीपोटी या आयुक्तांवर आरोप होतात का, ही शंका एक मनात येते. बरं, आयुक्त दोषी आहेत का ह्याबद्दल मी त्यांचा पूर्ण अहवाल वाचून काढला. त्यांच्यावर थेट शेतकऱ्यांनी कुठले आरोप केलेले दिसत नाहीत. त्यांच्यावर झालेले आरोप हे ज्या अधिकाऱ्यांवर आरोप झालेत की तुम्ही भ्रष्टाचार केला, ते लोक म्हणतात आम्ही केलाच नाही, प्रशिक्षणार्थींनी भ्रष्टाचार केला. ज्यांच्यावर आरोप होतो त्यांना त्या त्याचं कुठेही म्हणणं त्या अहवालात दिसत नाही आहे. हा प्राथमिक अहवाल दिसतोय. शासनाने लवकरच त्यांची पूर्ण इन्क्वायरी करून निकाल द्यावा. तो निकाल लागल्यावर दोषी हे आढळतील, त्यावेळेस सर्वात प्रथम मागणी मी करीन की त्यांची बदली व्हावी किंवा त्यांना शिक्षा होई व्हावी. दरम्यानच्या काळात असलं पेपरला बातम्या देऊन पुन्हा ह्या निमित्तानं इथं I S सोडून इतर अधिकारी आणून ह्यांना पुन्हा यांच्या भानगडी सुरू करायच्या असतील तर ह्याला पूर्णपणे विरोध राहील. नियमांनी बदली करायची असेल, दुसऱ्या कारणाने बदली करायची असेल तर मी काय अडवणार नाही, शासनाचा तो अधिकार आहे. पण बदली करत असताना ह्या ठिकाणी दुसरा कार्यक्षम I S officer कोण देणार आहेत हे शासनाने पहिला कळवावं, त्यानंतरच ह्या ठिकाणी ह्या आयुक्तांची बदली करायचा निर्णय घ्यावा.
ह्या आयुक्त काम करत असताना पूर्वी त्यांच्यावर काय आरोप झालेत, सिद्ध झालेत की नाहीत ह्याच्यावर लक्ष न देता आत्ता ह्या ठिकाणी आयुक्त काम कसे करतात हे जास्त महत्त्वाचं आहे. आत्ता काम करत असताना त्यांनी अधिकाऱ्यांवर अंकुश ठेवावा. जनतेचा आणि लोकप्रतिनिधींचा आयुक्तांवर अंकुश राहणार आहे हे जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे कुठल्या तरी डावापोटी आयुक्तांना इथून I S officer इथून घालवायचा प्रयत्न असेल तो आम्ही हाणून पाडणार.
Bureau report, S B N Marathi, Sangli.